नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. घाटकोपरमधील होर्डिंगची दुर्घटना ताजी असतानाच आता पुण्यात पुन्हा एकदा होर्डिंग कोसळलं आहे. पुणे सोलापूर रस्त्यावरील कवडीपाट टोल नाक्याजवळ असलेल्या गुलमोहर लॉन्स या ठिकाणी जोरदार वारा सुटला होता. त्यावेळी कार्यालयासमोर लावण्यात आलेलं होर्डिंग कोसळलंय. यामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या दुर्घटनेत दुचाकी आणि चारचाकी वाहनांसह बँड वादकाच्या गाड्यांचंही मोठं नुकसान झाले. त्याचबरोबर नवरदेवाच्या वरातीसाठी आणलेला घोडा सुद्धा या दुर्घटनेत जखमी झालाय. घाटकोपरमधील दुर्घटनेनंतर अनेक ठिकाणच्या अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यात येत आहे. मात्र या होर्डिंगचं वेळोवेळी ऑडिट न केल्यामुळे गेल्या पाच दिवसात होर्डिंगमुळे झालेली ही तिसरी घटना आहे. आणि आणखी अशा किती दुर्घटनास नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे हा सुद्धा प्रश्न सामान्य नागरिकांमधून विचारला जातोय. पुणे सोलापूर रस्त्यावरील कवडीपाट टोल नाक्याजवळ असलेल्या गुलमोहर लॉन्स या ठिकाणी जोरदार वारा सुटला होता. त्यावेळी कार्यालयासमोर लावण्यात आलेलं होर्डिंग कोसळलंय. यामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या दुर्घटनेत दुचाकी आणि चारचाकी वाहनांसह बँड वादकाच्या गाड्यांचंही मोठं नुकसान झाले. त्याचबरोबर नवरदेवाच्या वरातीसाठी आणलेला घोडा सुद्धा या दुर्घटनेत जखमी झालाय. घाटकोपरमधील दुर्घटनेनंतर अनेक ठिकाणच्या अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यात येत आहे. मात्र या होर्डिंगचं वेळोवेळी ऑडिट न केल्यामुळे गेल्या पाच दिवसात होर्डिंगमुळे झालेली ही तिसरी घटना आहे. आणि आणखी अशा किती दुर्घटनास नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे हा सुद्धा प्रश्न सामान्य नागरिकांमधून विचारला जातोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.